गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा ढोल ताशे व बँजोच्या निनादात अबालवृद्धांनी दिवसभर हजेरी लावलेल्या वरुण राजाच्या साक्षीने जड अंतःकरणाने 7 दिवसाच्या घरगुती गणपती व गौरीचे सोमवारी विसर्जन केले. यावेळी पंचगंगा नदीघाट अक्षरशः गर्दीने फुलून गेला होता. घरगुती गणपतीसह सहकारी संस्था, बँका यांनी श्रींना निरोप दिला. वाहतूक पोलिसांनी केलेल्या सुयोग्य नियोजनामुळे भाविकांना विसर्जन मार्गावर कोणतीही अडचण भासली नाही. तर महापालिका प्रशासनाच्या पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाच्या आव्हानालाही नागरिकातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शहापूर खणीती नागरिकांनी श्रीमूर्ती विसर्जनाला पसंती दर्शवली. गेल्या 7 दिवसापासून भक्तिमय वातावरणात घरोघरी श्रींची स्थापना करण्यात आली होती. मंगळवारी 7व्या दिवशी गणपतीसह गौरीचेही विसर्जन करण्यात आले. पंचगंगा नदीघाटासह विविध ठिकाणच्या विहिरीत रात्री उशिरापर्यंत हा विसर्जन सोहळा सुरू होता. सकाळपासूनच घरगुती गणपतीचे पूजन करण्यात येऊन निरोप देण्यात भक्तगण गुंतले होते. पंचगंगा नदीघाटावर बहुतांशी घरगुती गणपतीचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. दिवसभरात हजारो घरगुती गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. नदीघाट विसर्जनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने योग्य नियोजन केले होते. त्यामुळे भाविकांची तसेच विसर्जन मार्गावर कोणतीही अडचण निर्माण झाली नाही. वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार स्वतः आपल्या सहकाऱ्यांसह परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होते. घाटावर महापालिकेने दक्षतेचे उपाय म्हणून अग्निशामक दल व आरोग्य विभागाचे पथक तैनात ठेवले होते. तर नदीपात्रात कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी पंचगंगा जलविहार तरुण मंडळाचे कार्यकर्ते व यांत्रिक बोटीतून लक्ष ठेवून होते. महापालिका प्रशासनाच्या वतीने सकाळी 8 वाजल्यापासून शहरातील नियोजित सर्वच ठिकाणी विसर्जनाची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली होती. सायंकाळी 7 वाजेपर्यंत विविध 52 ठिकाणी आणि शहापूर खण येथे 4781 मूर्तीचे विसर्जन करण्यात येऊन 5956 किलोपेक्षा अधिक निर्माल्य जमा झाले होते. एकीकडे प्रशासनाने कृत्रिम जलकुंडाची सोय करून दिली असली तरी अनेक गणेश भक्तांनी पंचगंगा नदीत मूर्ती विसर्जन करण्यास घाटावर गर्दी केली होती. नदीत मूर्ती विसर्जनासाठी प्रशासनाकडूनही कोणतीही आडकाठी आणली जात नव्हती. सकाळपासून पावसाने चांगलीच हजेरी लावली होती, परंतु त्याचा भक्तांवर कसलाही परिणाम जाणवला नाही. दुपारनंतर पावसाने थोडीशी उसंत घेतल्यानंतर मूर्ती विसर्जनासाठी नागरिक मोठ्या संख्येने बाहेर पडत होते. कृत्रिम जलकुंडासह शहापूर खण आणि पंचगंगा नदी येथे विसर्जनासाठी मोठी गर्दी झाली होती. शहापूर खण येथेही प्रशासनाच्या वतीने श्रीमूर्ती विसर्जनासाठी आवश्यक ती सोय व सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती.
कृपया गणेश भक्तांनी नाव नोंदणीसाठी स्टेजवर यायचं. वयस्कर व्यक्ती सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की निर्माल्य इतरत्र कोठेही टाकू नका.